Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नुकतेच सातारा या ठिकाणी हिरकणी दोन हजार पंचवीस महोत्सव साजरा केला गेला. या महोत्सवामध्ये फॅशन शो अ, आयोजित केला होता आणि या फॅशन शोमध्ये वडगाव निंबाळकरची लाडकी कन्या श्वेता सचिन शितोळे हिने पहिल्याच प्रयत्नामध्ये घवघवीत यश मिळवलं आहे. तिला या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला आहे. तिचं अ, सिने अभिनेते किरण माने सर, सिद्धार्थ जाधव सर यांच्या हस्ते तिचा सन्मान देखील करण्यात आलेला आहे. खरंच अ, महाराष्ट्रातून वेगवेगळ्या स्तरातून श्वेताचं कौतुक अ, करण्यात येत आहे. श्वेताने खरंच अ, पहिल्या प्रयत्नामध्ये जे यश मिळवलंय ते खरंच अ, कौतुकास्पद आहे. या ठिकाणी रेव्होल्युशन सायन्स अकॅडमी सोमेश्वर नगरची ती विद्यार्थिनी आहे आणि त्याचे संस्थापक श्रीकांत पाटील सर, गणेश भोसले सर यांनी सुद्धा तिचं भरभरून कौतुक आणि अभिनंदन केलं आहे. खऱ्या अर्थाने अ, या मुलीचं कौतुक संपूर्ण महाराष्ट्रामधून होत आहे आणि याचे श्रेय जात आहे तिच्या आई वडिलांना, कारण एवढ्या कमी वयामध्ये तिला सपोर्ट करणं, तिच्या पाठीशी उभा राहणं हे त्यांनी अ, दाखवलं आणि याचंच यश म्हणून श्वेताला या स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळालं आहे. महाराष्ट्रातील तमाम माता पितांना आणि मला सर्वांना सांगणं आहे की आपल्या मुलामध्ये काय टॅलेंट आहे हे पाहिलं पाहिजेत आणि त्या टॅलेंटनुसार त्या विद्यार्थ्याला आपण सपोर्ट केला पाहिजेत. खरंच अ, श्वेताचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजकडून तिला खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये श्वेता निश्चितच या महाराष्ट्राला एक अ, वेगळी दिशा देईल आणि नक्कीच ते एक अभिनेत्री बनेन आणि महाराष्ट्रातील या कला क्षेत्रामध्ये ते नाव कमवेन. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजकडून तिला खूप खूप शुभेच्छा. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज, मी अंकुश सवालाक, थेट बारामतीवरून. धन्यवाद.